आता आपण काही काळासाठी भारताबाहेर जाणार आहोत आणि भारताबाहेरचा काही इतिहासाचा भाग ज्याचे त्या इतिहासाचे परिणाम भारतावर होणार आहेत, म्हणजे आपण जो इतिहासाचा भाग बघतोय त्याच्यात होणार आहेत, म्हणून ते संबंधित भाग आपण बघणार आहोत. आता याच्यातला पहिला जो भाग आहे तो म्हणजे स्पेननी सुरू केलेलं स्वातंत्र्य युद्ध. साधारणतः गोष्ट अशी आहे की इस्लामची स्थापना झाली आणि त्यानंतर या संप्रदायाचा संदेश घेऊन त्यांचे अनेक नवनिर्वाचित सदस्य हे जग जिंकायला निघाले. त्या ह्याच्यात हा जर नकाशा थोडासा लक्षात आला, मी इथं हा नकाशा थोडासा काढतोय, परत नेहमीप्रमाणे हे नकाशे काही प्रमाणात नाही आहे. काळा समुद्र आहे, ग्रीस, इटली. मी थोडासा नकाशा असा जरा कॉम्प्रेस केलेला आहे, थोडासा नकाशा इकडचा कॉम्प्रेस केला, खरं तर हा विस्तृत आहे. ही आफ्रिका आहे. हाही नकाशा मी थोडासा असा वर प्रेस केला असं समजा. चलो आता या भागांची ओळख देतो. अरबस्तान आहे, हा इराण आहे, याला अॅनाटोलिया असं म्हणतात. जुन्या काळातली नावं तुम्हाला आपली सुरुवातीची जर लेक्चर आठवत असतील तर त्याच्यात मी याचा उल्लेख केलेला आहे. याला अॅनाटोलिया किंवा एशिया मायनर या रीतीने आपण इथं या भागाला ओळखतो. तर हा एशिया मायनर किंवा अॅनाटोलिया, आता त्याला जुन्या याच्याप्रमाणे टर्की आणि आता नवीन नाव बदलले तुर्की ये असं नाव त्यांनी केलेलं आहे. आता गंमत बघा, ते तुर्की ये ते आले कुठून आले? मध्य आशियातून. आपण याच्या आधी बघितलं होतं की हे जे मध्य आशियातून तुर्क लोक होते हे साधारणतः मेंढपाळ किंवा काय म्हणतात त्याला गोपालन करणं किंवा अशा गोष्टी, कारण मध्य आशिया म्हणजे सगळा गवताळ प्रदेश आहे, स्टेप्स या नावाचा गवताळ प्रदेश आहे. इथून हे लोक दक्षिणेकडे सरकत आले. पुढं कधीतरी त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला, ते पर्शियामध्ये स्थिरावले. पर्शियामध्ये हळूहळू ॲडमिनिस्ट्रेशन, सैन्य ह्याच्यामध्ये ते राहायला लागले आणि हळूहळू त्यांनी राज्यकर्ते पण घेतलं. आणि पुढं साधारणतः बाराशे नव्याण्णव साल आहे, त्या बाराशे नव्याण्णवला हा जो प्रदेश आहे म्हणजे अॅनाटोलिया किंवा एशिया मायनर म्हणतात, तर इथं उस्मान या नावाच्या एका तुर्कानी स्वतःचं राज्य स्थापन केलं.
त्याला उस्मानचं राज्य असं म्हणतात. हे युरोपियन लोकांना उच्चार विच्चार जमत नाही. म्हणजे अशी असते की त्यांची अपेक्षा असते त्यांच्या राज्यांचे त्यांच्या नावांचे उच्चार अचूक झाले पाहिजेत त्यांच्या लिपीप्रमाणे, म्हणून त्यांची लिपीच अचूक नाही आहे, पण त्यांना तशी अपेक्षा असते. पण बाकीच्या भाषातले उच्चार मात्र ते नीट करत नाहीत. आता उस्मान हा सोपा उच्चार आहे. तुम्ही जर लिहिलेलं वाचलं तर त्याप्रमाणे उस्मान जास्तीत जास्त ओस्मान इथपर्यंत ठीक आहे. हे ऑटोमन म्हणतात त्याला, हे कुठून म्हणतात माहीत नाही, पण याला ऑटोमन साम्राज्य म्हणतात, उस्माननी स्थापन केलेलं साम्राज्य. त्याच्या आधी आपण बघितलेलं होतं त्याप्रमाणे अरब साम्राज्याचा जो विस्तार आहे हा आफ्रिकेच्या उत्तर भागातून स्पेनपर्यंत झाला होता. म्हणजे त्यांनी स्ट्रेट ऑफ जिब्राल्टर म्हणजे जिब्राल्टरची सामुद्रधुनी पार केली होती. ते जिब्राल्टर नाव पण अरबांचंच आहे, जेबल तारिक ज्या नावाने त्याचं ते नाव आहे. तो कोण तारिक होता, त्यांनी किल्ला बांधला तिथं, म्हणून जेबल तारिक असं म्हणतात. तर हे जिब्राल्टरची सामुद्रधुनी ती पार करून हे लोक शिरले स्पेनमध्ये. आता त्यावेळेला स्पेन असं म्हणत नव्हते, त्यावेळेला ह्याला काहीतरी इल्बारियन पेनिन्सुला म्हणजे इल्बारियन द्वीपकल्प असं म्हणायचे. इथं विविध राज्य होती, ही सगळी त्या लोकांनी जिंकून घेतली आणि इथं अरबांचं राज्य आलं. इथे ग्रॅनडा, कार्डोवा अशी शहरं नामांकित त्यावेळेला उदयाला आली. सुमारे आठशे वर्ष स्पेन हा अरब मुसलमानांच्या किंवा त्यातही अधिक स्पेसिफिक बोलायचं झालं तर मूर नावाचे मुसलमान आहेत. म्हणजे स्पेनच्या दक्षिणेला मोरोक्को नावाचा भाग मिळतो, त्या मोरोक्कोचे लोक आहेत म्हणजे तिकडच्या स्त्रिया आणि अरब पुरुष यांच्या संकरातून ही प्रजाती निर्माण झाली, तिला म्हणतात मूर अरब. तर या मूर अरबांचं राज्य हे प्रामुख्याने या स्पेनवरती किंवा इल्बारियन पेनिन्सुला या भागावर राहिलं. पण जसं पंधरावं शतक सुरू झालं म्हणजे चौदाशे नंतर हळूहळू ह्या साम्राज्याचं विघटन व्हायला लागलं. अरब साम्राज्य हे स्थिर राहिलेलं नाही. हळूहळू अरबांच्या साम्राज्याचा ऱ्हास स्पेनमध्ये व्हायला लागला. बाकी ठिकाणी तो आधीच झाला होता. बाराशे नव्याण्णवला आपल्याला लक्षात येईल की इथे अॅनाटोलियामध्ये उस्मानने आपलं राज्य स्थापन केलं होतं. पुढं हे जे तुर्क लोक आहेत यांच्या हातात खिलाफत पण आली होती. खिलाफत म्हणजे खलिफा पद. तर हे जे खलिफा म्हणजे मुस्लिम संप्रदायाचा जो सर्वोच्च धर्मगुरू असतो तर ते पद पण यांना मिळालं होतं. आणि हळूहळू बाराशे नव्याण्णव नंतर यांचे हल्ले सुरू झाले होते, ते म्हणजे युरोपवर. आता इथं वेगवेगळ्या घटना या दिसतात. म्हणजे तेराशे ऑनवर्ड्स या घटना दिसायला सुरुवात होते. यामध्ये बऱ्याचशा घटना आहेत. आता उदाहरण द्यायचं झालं तर याला क्रुसेड असं म्हणतात. म्हणजे या तुर्कांनी या ठिकाणी मोठा भाग होता तो म्हणजे पॅलेस्टाईन किंवा जेरुसलेम वगैरे हा जो भाग दिसतो इथला, इथे जो ख्रिस्ती धर्माचा महत्त्वाचा धर्मसंस्थापक गणला जातो म्हणजे जीसस क्राइस्ट. हे रोमनाइज नाव आहे, ग्रीको रोमन स्टाईलचं नाव आहे जीसस क्राइस्ट. आपण आपल्या आपल्या भाषेमध्ये येशू ख्रिस्त या नावाने त्याची ओळख आहे. तर हे जे येशू ख्रिस्तांची जन्मभूमी आहे बेथलहेम, हे जेरुसलेमच्या जवळ आहे. तर हा सगळा प्रदेश तुर्कांच्या हातात गेला होता आणि मग तो मुक्त करायचा म्हणून युरोपमधले जे पोप वगैरे मंडळी आहेत यांनी राजांना एनकरेज केलं आणि यानंतर ख्रिश्चन विरुद्ध मुसलमान असा मोठाच्या मोठा संग्राम त्यावेळेला झालेला आहे. त्यात मुसलमान लोक याला जिहाद असं म्हणतात आणि ख्रिश्चन मंडळी याला क्रुसेड्स असं म्हणतात. आणि अशी क्रुसेड्स काहीतरी दोन का तीन सगळी मिळून क्रुसेड झाली. अर्थात या क्रुसेडमध्ये युरोपियन लोकांचा म्हणजे ख्रिश्चन लोकांचा दणदणीत पराभव झालेला आहे. मुसलमानांचं राज्य इथून प्रस्थापित झालं. आता ह्याच वेळेला बघा की स्पेनमध्ये मुसलमानांचं राज्य हटवलं जातंय, पण त्याच वेळेला युरोपच्या पूर्व भागामध्ये मात्र मुसलमानांचं राज्य यायला लागलेलं आहे. विशेषतः तुर्क मुसलमानांचं राज्य यायला लागलेलं आहे. सुरुवातीला जरी तुर्कांची राजधानी अॅनाटोलियात असली तरी हळूहळू त्यांनी कॉन्स्टँटिनोपलच जिंकून घेतलं. कॉन्स्टँटिनोपल म्हणजे हे इथं टोकावरती असणारं शहर आहे. आपण याच्या आधी बघितलेलं आहे, रोमन सम्राट कॉन्स्टंटाईन यांनी रोमन साम्राज्याचे दोन भाग केले, पूर्वेकडचं रोमन साम्राज्य आणि पश्चिमेकडचं रोमन साम्राज्य. पश्चिमेकडच्या रोमन साम्राज्याची राजधानी रोमच आहे, पूर्वेकडच्या रोमन साम्राज्याची राजधानी झाली कॉन्स्टँटिनोपल. याच पूर्वेकडच्या रोमन साम्राज्याला बायझंटाईन साम्राज्य किंवा बायझँटिनियम अशा नावाने पण ओळखलं जातं. त्यांची राजधानी होती कॉन्स्टँटिनोपल. हे तुर्कांनी जिंकून घेतले. कॉन्स्टँटिनोपल म्हणजे कॉस्मोपॉलिटियन शहर, म्हणजे बहुभाषिक बहुरंगी असं असणारं त्यावेळचं एक प्रख्यात शहर. आणि मग हे सगळं शहर हे तुर्कांच्या हातात गेलं. त्यांनी अशा रीतीने कायदे करायला सुरुवात केली की इथून चालणारा जो व्यापार आहे तो बंद पडावा. गंमत बघा, हा व्यापार कसा चालायचा तर प्रामुख्याने भारतातल्या, आता बघा आपल्याला जुन्या काळात माहिती आहे त्याप्रमाणे शूर्पारक बंदर म्हणजे आजचं नाला सोपारा हे प्रख्यात होतं. पण नंतर हळूहळू या बंदरात गाळ जमा झाला आणि मग हे शिफ्ट झालं उत्तर भारतात, थोडंसं उत्तरेला आणि सुरत या ठिकाणी. मग प्रामुख्याने सुरत वगैरे परिसरातून हा सगळा माल निघायचा आणि हा या समुद्रमार्गे एडनच्या आखातातून इथे मक्केजवळ एक बंदर आहे त्या तिथपर्यंत हा समुद्रातून जायचा. इथून वेगवेगळे फाटे, म्हणजे एक रस्ता आहे त्याप्रमाणे हे जमिनीवरून इथपर्यंत जायचे. मग इथं सी ऑफ मरमरा पार करायचा, दोन किलोमीटरचा तर आहे, आणि पलीकडे असणाऱ्या कॉन्स्टँटिनोपलमध्ये जायचं. आता अरब व्यापारी जे आहेत ते माल हा भारतातून उचलायचे आणि या मार्गाने इथं नेऊन विकायचे.
कॉन्स्टँटिनोपलमध्ये तुर्कस्तान सॉरी कॉन्स्टँटिनोपलमध्ये युरोपातले व्यापारी जमा व्हायचे आणि तो तिथून माल उचलून अख्ख्या युरोपमध्ये पसरवायचे. माल काय असायचा तर प्रामुख्याने औषधी वनस्पती, मसाल्याचे पदार्थ, त्याच्यानंतर हस्तकला वगैरे वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी, तयार औषधं, दुर्मिळ रत्न आणि अशा असंख्य गोष्टी आपल्या इथून एक्सपोर्ट म्हणजे आपण निर्यात करत होतो. पण आयात मात्र तेवढी व्हरायटीवाली नव्हती. प्रामुख्याने मौल्यवान धातू ज्याच्यामध्ये पाऱ्याचा समावेश होतो, तर पारा, सोनं, चांदी ह्या सगळ्यांच्या गोष्टींचा आणि अधातूपैकी सल्फर म्हणजे गंधक हे मात्र आपण मोठ्या प्रमाणात आयात करायचो, कारण अनेक आयुर्वेदिक औषधं बनवायसाठी गंधक, पारा अशा गोष्टी लागतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण इम्पोर्ट करत होतो. तर हा व्यापार हा प्रामुख्याने इकडून कॉन्स्टँटिनोपलवरून चालायचा आणि इटलीमध्ये असणारी दोन शहरं आहेत, एकाचं नाव आहे व्हेनिस आणि दुसऱ्याचं नाव आहे जिनोवा. तर ह्या ठिकाणून हा व्यापार चालायचा. व्हेनिस जिनोवाचा व्यापार हा भूमध्य समुद्रातून इथपर्यंत व्हायचा, अलेक्झांड्रिया बंदरापर्यंत. अलेक्झांड्रियातून तो जमिनीवरून इथपर्यंत व्हायचा आणि इथून समुद्रातून तो भारताशी व्यापार व्हायचा. परंतु मुसलमान धर्माची स्थापना झाल्यानंतर हळूहळू इजिप्तच्या लोकांनी ह्या व्यापारावरती बंदी घालायचा प्रयत्न केला. ह्यासाठी त्यांनी प्रचंड मोठी ड्युटी म्हणजे कर हे त्याच्यावर आकारले. पण व्हेनिस आणि जिनोवाचे व्यापारी हा कर भरून पण व्यापार चालू ठेवत होते आणि त्यामुळं युरोपमधली व्हेनिस आणि जिनोवा ही शहरं ही अतिशय प्रसिद्ध अशी त्यावेळेला होती. जेव्हा कॉन्स्टँटिनोपलचा प्रवास हा त्यातल्या त्यात चांगला होता, पण तो प्रवास कसा व्हायचा तर इथपर्यंत समुद्रातून, इथून पुढे जमिनीच्या मार्गावरून आणि परत एकदा दोन किलोमीटरचा समुद्र पार करायचा आणि मग कॉन्स्टँटिनोपल, तिथून परत तो जमिनीच्या मार्गाने. विशेषतः पश्चिम युरोपचा जो व्यापार आहे तो व्हेनिस जिनोवातून आणि पूर्व युरोपचा जो व्यापार आहे तो कॉन्स्टँटिनोपलमधून, हे साधारणतः व्यापार त्यावेळेला चालायचा. अर्थात भारतातून गेलेल्या मालाला प्रचंड जास्ती किंमत या ठिकाणी मिळायची. तुम्हाला आठवत असेल तर सिल्क रूट नावाचा एक रूट आपण बघितला होता इतिहासात. विशेषतः कुशाण सम्राट कनिष्क यांनी त्या सिल्क रूटला भारताला जोडलं वगैरे. तर हकीकत अशी आहे की हा सिल्क म्हणजे रेशीम याच्या निर्यातीसाठी वापरलेला होता. व्यापार केल्यानंतर म्हणजे आपण म्हणतो जिथं पिकतं तिथं विकत नाही, तोच प्रकार असतो. तर त्यामुळं चीनमध्ये रेशमाला एवढी किंमत नाही, परंतु युरोपमध्ये प्रचंड आहे. प्रचंड म्हणजे किती असेल बघा, तर हे जे व्यापारी होते हे चीनमधून सिल्क हे युरोपमध्ये नेऊन विकायचे. रस्ता कोणता होता तर आपल्या काश्मीरच्या डोक्यावरून टकलावाला मकानमधून हा रस्ता होता. हे तिथं नेऊन विकायचे. तुम्ही कल्पना करू शकता की तराजूच्या एका पारड्यात सोनं टाकलं, सॉरी रेशीम टाकलं जायचं आणि दुसऱ्या पारड्यात सोनं. मी जितके ग्रॅम रेशीम विकणार आहे तेवढे ग्रॅम सोनं आलं पाहिजे, ह्या हिशोबात हा व्यापार चालायचा. केवढा प्रचंड पैसा चीनमध्ये ह्या मार्गामुळे जात असेल. तसंच अरब लोक सोनं मिळवायसाठी आणखीन वेगवेगळे उपाय करायचे असं म्हणतात. त्यातला एक उपाय म्हणजे या आफ्रिकेच्या अंतर्भागात सोनं भरपूर मिळायचं, पण त्यांना मीठ हा पदार्थ माहिती नव्हता. अरबांना मीठ भरपूर, त्यांचा तो काय म्हणतात त्याला मृत समुद्र, डेड सी जो आहे तिथे तर आपोआप मीठ तयार होतं. प्रचंड क्षारता आहे त्याची, तीनशे हजारीपेक्षा जास्ती क्षारता आहे त्याची, आणि त्यामुळं हे लोक मीठ घेऊन जायचे. आणि मग जे आफ्रिकेतले बिचारे लोक आहेत त्यांना सांगायचे मीठ पाहिजे का, कारण आफ्रिकन लोकांना मीठ मौल्यवान वाटायचं, सोनं त्यांना काही किंमत नव्हती. एका पारड्यात सोनं घालायचं, जितक्या वजनाचं सोनं घालाल तितक्या वजनाचं मीठ तुम्हाला देऊ. काय गंमत आहे बघा. आणि मग हे ते सोनं अशा रीतीने मिळवायचे, मग ते सोनं भारतात आणून द्यायचे आणि त्याच्या बदल्यात माल घेऊन जायचे. हा असा व्यापार हा आपला सुरू होता. आता झालं काय, स्पेनचं स्वातंत्र्य युद्ध सुरू झालेलं आहे. हळूहळू करत स्पेन स्वतंत्र होतोय. त्यांनी तिथं ख्रिश्चनायझेशन केलं. ते सर्वधर्म समभाव वगैरे काही नाही त्यांच्याकडं, डायरेक्ट ख्रिश्चनायझेशन आणि अख्ख्या स्पेनचं ख्रिस्तीकरण केलं. तुम्ही याबद्दल अधिक माहिती आजकाल तुमच्या हातात पॉवरफुल टूल आहे गुगल, गुगलवरून माहिती शोधू शकाल की काय काय योजना केल्या गेल्या आणि स्पेनचं मुसलमानीकरण जे झालं होतं त्याचं उलटं काम झालं आणि त्यानंतर ख्रिश्चनीकरण स्पेनचं झालं. अर्थात सगळ्याच्या सगळा स्पेन एकछत्री अंमलाखाली आला नाही. तिथं चार प्रमुख राज्य होती, त्यापैकी तीन प्रमुख राज्य एकत्र आली आणि त्यापासून स्पेन तयार झाला. वेरात चौथं राज्य मात्र स्वतःचं अस्तित्व टिकवून राहिलं, हे स्पेनमध्ये डिझॉल्व्ह झालं नाही, ते म्हणजे पोर्तुगाल. जेव्हा कॉन्स्टँटिनोपल हे साधारणतः साडे चौदाशेच्या आसपास, इसवी सन साडे चौदाशेच्या आसपास हे तुर्कांनी जिंकलं. इथून पुढं तुर्क लोकांनी व्यापारावर निर्बंध घातले आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तुर्क इथून आत घुसायला लागले युरोपमध्ये. आज ज्याला आपण बाल्कन प्रदेश म्हणतो तो बहुतांश बाल्कन प्रदेश हा तुर्कांनी जिंकला होता आणि त्यामुळं युरोपमध्ये बोंबाबोंब उडाली.
अनेक विद्वान कॉन्स्टँटिनोपल सोडून युरोपमध्ये पळाले बाकी ठिकाणी. त्यामुळं युरोपमध्ये प्रबोधन सुरू झालं. त्याच वेळेला धर्माच्या विरुद्ध जाऊन काही गोष्टी करायचा प्रयत्न झाला. उदाहरणार्थ त्या धर्मग्रंथात म्हटलंय की पृथ्वी सपाट आहे, परंतु हां आणि विश्वातल्या सगळ्या गोष्टी पृथ्वीभोवती फिरतात. पण कोपर्निकस नावाच्या वैज्ञानिकांनी दाखवून दिलं की असं नाहीये, उलट पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि बाकीचे ग्रहगोल पण सूर्याभोवती फिरतात. गॅलेलिओनी ह्या गोष्टीला सपोर्ट दिला आणि अशा बऱ्याच गोष्टी त्या कालखंडात झाल्या. हळूहळू सिद्धांत आला की पृथ्वी गोल आहे. त्यांच्यासाठी ही गोष्ट नवीन होती. आणि मग पृथ्वी जर गोल आहे तर पृथ्वी प्रदक्षिणा करता येईल का वगैरे कल्पना त्यांच्याकडं त्यावेळेला सुरू झाली. मग कॉन्स्टँटिनोपल मार्गे भारतात जायचा रस्ता एकच आहे का, किंवा कुठूनही इथून गेलं तरी अरबांचाच भाग पार केल्याशिवाय तुम्ही भारतात येऊ शकत नाही. युरोपमधून असा रस्ता असायला पाहिजे की भारतात डायरेक्ट येता येईल, अरब विश्व न लागता मला भारतात कसं येता येईल. आणि मग त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू झाले. ही साधारणतः मी पंधराव्या शतकाच्या अंतिम कालखंडात जी स्थिती होती त्याचं वर्णन केलेलं आहे. या ठिकाणी हे छोटंसं व्याख्यान आपलं थांबतंय आणि पुढच्या व्याख्यानाला आपण सागरी सफरी इथून सुरुवात करणार आहोत.